नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे Masale bhat recipe पाहणार आहोत. कधी जर स्वयंपाकाचा कंटाळा आला तर मसाला भात हा आपण अगदी झटपट तयार करू शकतो आणि गरमागरम रात्रीच्या जेवणासाठी वाढू शकतो. झटपट अशी तयार होणारी जवळची ही रेसिपी आज आपण घरच्या साहित्यात तयार करणार आहोत. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. घरामधील सगळ्याचीच आवडती अशी आहे. झाल्यानंतर अगदी काही मिनिटांमध्ये ही फस्त केली जाते अशी रेसिपी आहे. आपण मसाले भातासाठी लागणारी सर्व तयारी येथे करून घेतलेली आहे. एक वाटी बासमती तांदूळ येथे आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर येथे एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतला, एक मध्यम आकाराचं टोमॅटो कट केलं, 5 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे बटाटे येथे उभे छान असे चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. फ्लावर येथे आवडीनुसार काढून घेतलेला आहे आणि अद्रक आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. एवढी तयारी झाल्यानंतर आता गॅसवर एक 2 लिटरचा कुकर ठेवून त्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं. तेल छान तापल्यानंतर 1 चमचा यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान फुटल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमच्याच्या प्रमाणात येथे आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत आणि जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा शहा जिरे घालून घ्यायचे आहेत. शहा जिरे घातल्यामुळं आपली रेसिपी अतिशय चविष्ट आणि छान अशी लागते. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा घालायचा, एक काळी इलायची घालायची, अर्ध चक्री फूल आपण यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर आपल्याला 4 काळ्या मिऱ्या, 4 लवंगा यामध्ये घालून घ्यायचा. एवढा खडा मसाला फोडणीमध्ये घातल्यानंतर कट करून घेतलेला कांदा आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी लालसर करायचा नाही. तर या पद्धतीने ही फोडणी तयार करताना आपल्याला गॅस येथे मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच सर्व फोडणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर आता हळूहळू आपल्या कांद्याचा कलर येथे चेंज होताना दिसत आहे. सर्व कांदा छान असा परतून झालेला आहे. त्याला अधूनमधून हलवून घ्यायचं म्हणजे सर्व कांदा छान असा लालसर होतो. आता कांदा छान असा परतून झाल्यानंतर यामध्ये 2 ते 3 तेजपत्त्याची पानं आपल्याला घालून घ्यायचं. ठेचून घेतलेला अद्रक लसूण घालून घ्यायचा आणि त्यानंतर टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या सुद्धा आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायच्या. आता सर्व साहित्य येथे आपण फोडणीमध्ये घालून घेतलं. मंद गॅसवर सर्व छान असं आपल्याला 1 ते 1.5 मिनिटाकरता परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा छान असा सुगंध सुटतो. फोडणी अजिबात आपल्याला करपू द्यायची नाही. तर फोडणी तयार होईपर्यंत येथे आपण घेतलेला 1 वाटी तांदूळ आपल्याला एका डिशमध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर यावरच आपल्याला फ्लावर घालून घ्यायचे आहे आणि हे आपल्याला सर्व 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. सर्व हाताने आपल्याला चोळून किंवा रगडून व्यवस्थित असं स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे तांदळाला लागलेली जी पॉलिश आहे ती व्यवस्थित अशी निघून जाते आणि फ्लावरसुद्धा स्वच्छ होते. तर पहिलं पाणी आपण येथे काढून घेतलं, पुन्हा एकदा याला धुवून घ्यायचं. असंच अजून एक वेळेस आपल्याला स्वच्छ असं करून यामधलं पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हे स्वच्छ झाल्यानंतर येथे आपली फोडणीसुद्धा छान अशी परतून झालेली आहे. आता धुवून घेतलेले तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि सर्व फोडणीमध्ये आपल्याला अर्ध्या मिनिटाकरता परतून घ्यायचे आहे. तर यामध्ये सर्व घातल्यानंतर सर्व एकत्र छान असं परतून घेतल्यामुळं या मसाले भाताची चव अजून छान अशी येते. तर येथे आपल्या सर्व व्यवस्थित छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये बटाटे 2 पाण्याने धुवून आपल्याला घालून घ्यायचे आणि त्यानंतर यावर आपल्याला चवीनुसार मीठ एकत्रच घालून घ्यायचं आणि सर्व येथे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे आपलं सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर तांदूळ छान असं परतून झाल्यानंतर आता मसाले भात शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर येथे मी एका तांब्याच्या प्रमाणात पाणी घालून घेत आहे. तुमच्या तांदळाच्या प्रतनुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. आता यामध्ये धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे आणि सर्व छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. येथे आपण गॅस मोठा करून एक उकळी काढून घेतली, म्हणजे जेव्हा आपण कुकरचं झाकण लावून खिचडीसाठी किंवा मसाले भातासाठी शिट्ट्या करतो तेव्हा ते हमखास उतू जातं, परंतु या पद्धतीने एक उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण येथे बंद करून घ्यायचं. म्हणजे जेव्हा कुकरच्या शिट्ट्या होतात तेव्हा खिचडी किंवा मसाले भात अजिबात उतू जाणार नाही. तर येथे आपण झाकण लावून घेतलं, याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर मसाले भाताच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपला कुकर अजिबात उतू गेलेला नाही. छान असा भात आपला शिजून तयार झालेला आहे. कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आणि गरमागरम मसाले भात येथे आपल्याला सर्व करून घ्यायचा. अगदी 2 शिट्ट्यामध्ये झटपट असा तयार होणारा मसाले भात लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांना अगदी गरमागरम खायला नक्की आवडतो. तर गरमागरम सर्व करा. याबरोबर आपण कोशिंबीर, काकडी लोणचं, लिंबू आणि पापड याबरोबर सर्व करू शकतो. तर नक्की करून पहा आजची ही रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.